भोलाशंकर हिरालाल गुप्ता, माजी उपनगराध्यक्ष यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पीएम स्वर्गीय रामदास भैया दुबे नगरपरिषद प्राथमिक सेमी इंग्लिश शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि बूट बॉक्सचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम माननीय श्री द्वारका प्रसाद दुबे, माजी नगराध्यक्ष यांच्या पुढाकाराने आणि देणगीदारांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी नायब तहसीलदार देवीदास पल्लडवाळ, माजी नगराध्यक्ष मोनाली कमलाकर गावंडे, उमेश शाहू, नरेश बेंबरे, इब्राहिम बाई घानीवाला, संदीप जळमकर, राहुल गुल्हाने, संजय बोला, शंकर गुप्ता, संजय मोरे, सुभाष मेसने, कैलास महाजन, देवीदास गोळे, रमेश पालिवाल, रामभाऊ हजारे, पुष्प खांडे, पत्रकार विलास सावळे, अनवर रावसाहेब कांबे, कमलाकर गावंडे, बाबूलाल यादव, किडे मॅडम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते गाडगे महाराजांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी पुष्पहार देऊन मान्यवरांचे स्वागत केले. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. शेवटी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य आणि बूट बॉक्सचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जो अपन ने देनगी देनगी में से जो मिला अपने को, जो लोगों ने यहाँ डोनेट करे, उसमें से अपन जो बच्चों का साहित्य देके सत्कार करेंगे, उनको अपन देनगी में उनका सत्कार कर रहे हैं बच्चों का. तो बहुत कहीं कहीं परिस्थिति खराब रहती, बच्चे घर को जिद करते हैं कि मेरे को बैग होना, मेरे को कंपास होना, तो सामान्य कुटुंब के जो लोग रहते हैं वो दुर्लक्ष्य करते हैं, बच्चे बेचारे तरस के रह जाते हैं. हमने देखे आला ये चीजें, तो इसलिए ये स्कीम चालू हुई इंदिरा गांधी स्कूल में और यहाँ पे है, दोनों तरफ ये बहुत मस्त स्कीम चालू है. ये देनगे में से बच्चों को बहुत एक खुशी मिलती और बच्चे को पढ़ाई से रुचि पैदा होती कि वहाँ अपने को स्कूल में साहित्य मिलता, चॉकलेट मिलते.
Vidarbha Times प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, मूर्तिजापूर.